पाचोरा भडगाव मतदारसंघात एकदाही आमसभा घेतली नाही, त्यामुळे सर्वच अधिकारी कर्मचारी मुजोर झालेत. अवैध धंद्यात वाढ झाली आहे. या सर्व समस्या एका छताखाली मांडण्यासाठीचे उत्तम व्यासपीठ आमसभाच आहे. या सर्वच समस्या बघता आमदार किशोरआप्पा पाटील यांनी तातडीने आमसभा घेऊन या सर्व समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा व आम जनतेला न्याय द्यावा. याबाबत आज माजी आमदार दिलीप यांनी यांच्या निवासस्थानी घेतलेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे.
जनतेच्या प्रश्नासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. सगळेच पक्षाचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. आमची अशी मागणी आहे की गेल्या चार वर्षापासून पाचोरा असेल किंवा भडगाव असेल या ठिकाणी आमदारांनी आमसभा घेतलेली नाही आणि हे आमसभा न घेतल्यामुळे या पाचोरा तालुक्यातील किंवा भडगाव तालुक्यातील अधिकारी वर्ग इतका मुजोर झाला आहे की कोणाचंही ते ऐकून घ्यायला तयार नाही. विशेषतः शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतमजुरांचे प्रश्न असतील, म्हणजे सगळेच डिपार्टमेंट, पोलीस असेल, महसूल असेल, कृषी असेल, वन खाता असेल, अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचं जे व्यासपीठ असतं, साधारणतः वर्षभरामध्ये आमसभा होणं हे अपेक्षित असतं आणि आमसभा न झाल्यामुळे ग्रामपंचायतीचे सदस्य जे भागातले म्हणजे पाचोरा तालुका किंवा भडगाव तालुका, सरपंच, सदस्य, डेप्युटी सरपंच, विविध कार्यकारीचे चेअरमन, त्यांच्या अडचणी, शेतमजूर लोकांना रेशनिंगचं किंवा काय असेल त्यांच्या अडचणी, रेशनिंगमधला काळा बाजार, महसूल डिपार्टमेंटमधला रेती गैरव्यवहार, अशा अनेक तक्रारी लोकांच्या साचलेल्या आहेत. आणि एम एस सी बद्दल तर अनेक तक्रारी आपल्याला ऐकायला मिळतील. कोणाचंही कनेक्शन जायचं, कट करायचं, परस्पर तिथे काही स्पॉटवर काही झालं तर तिथले तिथे देवाणघेवाण करून काहीतरी मिटवायचा प्रयत्न करायचा. एक प्रकारे जनतेची लूट या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्याचा उद्योग सगळ्यात पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये अधिकारी वर्गाकडून होत आहे. आपल्या माध्यमातून आमची विनंती आहे की हे जे प्रश्न आहेत हे तातडीने सोडण्याचं एक व्यासपीठ असतं. जसं सहकारी संस्थांमध्ये वार्षिक सर्वसाधारण सभा होते आणि त्या सभेमध्ये सभासद लोक त्या संस्थेबद्दल माहिती विचारतात किंवा त्यांचे प्रश्न जाणून सोडवणूक करण्याचा प्रयत्न करतात, तसं हे तालुक्यामधले प्रश्न सोडवण्यासाठी वर्षामधून किमान एकदा आमसभा झाली पाहिजे.
मागच्या काळात मी समजू शकतो की एकोणीसशे वीसमध्ये कोरोना होता, निर्बंध होते, कोविडचा काळ होता, म्हणून दोन वर्ष काही त्या त्यामुळे झाले नसेल. परंतु गेल्या दोन वर्षामध्ये बावीसमध्ये एकवीस बावीस किंवा बावीस तेवीस आता आमसभा झालेली नसल्यामुळे अनेक लोकांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न, मग ते सगळ्याच डिपार्टमेंटच्या संदर्भामध्ये ते खोळंबलेले आहेत. लोकांचा त्याबद्दल फार मोठ्या प्रमाणामध्ये रोष आहे आणि ती रोष व्यक्त करण्यासाठी किंवा ती प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी जे व्यासपीठ आहे आमसभा, ते गेल्या दोन वर्षापासून बंद पडलेलं आहे. माझी आपल्या माध्यमातून विनंती राहील आमदारांना की त्यांनी एकदा ही आमसभा बोलवावी. सगळ्या ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, सोसायटीचे लोक किंवा डेअरीचे लोक, सगळे ज्यांचे तमाम जनतेला आवाहन करावं आणि ती आमसभा एकदा तालुक्याच्या ठिकाणी पाचोराला आणि भडगावला वेगवेगळ्या घेऊन अधिकाऱ्यांना, ज्यांचे प्रश्न आहेत त्यांना आणि सगळ्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना उपस्थित ठेवून सोक्षमोक्ष लोकांचं काय म्हणणं आहे, कशामध्ये काय घोळ चालू आहे, रेतीमध्ये काय वेगळ्या पद्धतीने चालू आहे, पत्ता सट्टा जोरात चालू आहे, पोलीस डिपार्टमेंट काय करत आहे, कृषीमध्ये पंचनामे व्यवस्थित होत नाही, मग ते पंचनामे न झाल्यामुळे लोकांना पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत. विम्याचे पैसे आजपर्यंत आता शासनाने घोषित केलं, आता किती दिवसात मिळेल आढावा समजेल. परंतु अनेक लोक, आम्ही जर खेड्यात गेलो तर लोक विचारतात की हे पीक विम्याचे पैसे आले नाही आणि रोज कमीत कमी दोन तीन फोन डीपीच्या संदर्भात असतात. म्हणून ही जनतेची आवेदना थांबली पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे आणि म्हणून लवकर याच्यावर तातडीने उपाययोजना व्हावी ही विनंती. धन्यवाद.
लवकरात लवकर या सर्व समस्यांवर मार्ग काढावा आणि आमसभा घेऊन आम नागरिकांच्या समस्या सोडवाव्या अशी मागणी नागरिकांची आहे. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कासगाव.